माझे नाव श्रद्धा पंकज पाटील. माझे शाळेचे नाव अभिनव बालविकास मंदिर पाळे, इयत्ता चौथी. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन तीन शब्द सांगते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. प्रतिभ चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता सहस्नो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्राश शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. न भूतो न भविष्यती असा राजा म्हणजे शिवछत्रपती, शिवछत्रपती, शिवछत्रपती. महाराष्ट्राचा तो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्यांनी नव्हे, तर तो महाराष्ट्राचा इतिहास लिहिला हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या घनघनाटीनं, घोड्यांच्या टापानं आणि शायराच्या धापानं. आणि हाच इतिहास घडवला तो छत्रपती शिवाजी महाराजांना, तो छत्रपती शिवाजी महाराजांना. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागर समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचं स्थान, आभाळाचं स्थान. मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवाऱ्यात त्याचं पहिलं स्थान म्हणजे राजे शिवछत्रपती, शिवछत्रपती, शिवछत्रपती. थकून भागून एखाद्या झाडाखाली बसावं, झाडाखाली विंचू निघावा, विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा, दगडाखाली साप निघावा, सापाला पाहून पळत सुटावे, पळता पळता विहिरीत पडावं, विहिरीत मगर दिसावीत, मगरीपासून वाचण्यासाठी परत वर यावे, वर यावे तर वाघ दिसावा, वाघापासून वाचण्यासाठी परत त्याच विहिरीत उडी टाकावी, उडी टाकता टाकता एका फांदीला पकडावं, फांदीचा मोह हटावा आणि हळूच मधाचा थेंब तोंडात पडावा. याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. मित्रांनो, साडेतीनशे वर्षांपूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला.
ज्याने त्याच्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने होत्याच नव्हतं आणि नव्हत्याच होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोराने महाराष्ट्रभूमीवर एक भगवा फडकवला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैन्य खितपत पडले होते. स्त्रियांची आबरू लुटली जात होती. अनेक बायकांचा कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्याला कोणी कैवारी नव्हतं. अशा या परिस्थितीला हवा होता एक झंकार, जगमगता पेटता अंगार आणि अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते त्या छत्रपती शिवरायाला, ज्याने महाराष्ट्राच्या मातीत भगवा फडकवला, महाराष्ट्राच्या मातीत भगवा फडकवला. अरे अंधार होत चालला तर दिवा पाहिजे, अरे अंधार होत चालला तर दिवा पाहिजे. माझ्या देशात शिवबांसारखा युवा पाहिजे, शिवबांसारखा युवा पाहिजे. अत्यंत कमी वयात शिवरायांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि ते पूर्णच केले, ज्यांना त्यांच्या कार्यात अनेक सहकाऱ्यांची साथ लाभली. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीहून पुण्यात आणतो त्याचं नाव संभाजी. आणि या वा वाघाच्या समोर जातो आणि उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी, त्याचे नाव शिवाजी. अरे जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. अरे जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेनं काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. छ छत्ती हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिघी जगत जाणणारे, श्री श्रेष्ठ प्रिय वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, ह हार न मानणारे, र राज्याची हितचिंतक, ज जनतेचा राजा, असे आमचे राजे शिवछत्रपती, शिवछत्रपती, शिवछत्रपती. शेवटी शेवटी एक कविता सादर करते. गाजविला प्रतापसा झुकविले जुलमशाही, गाजविला प्रतापसा झुकविले जुलमशाही, धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई, छत्रपती शिवरायांच्या आई. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा झुकवून आमची मान, झुकवून आमची मान. बोल नेहे माती लीन तुमच्या पायी, बोल नेहे माते लीन तुमच्या पायी. धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई, छत्रपती शिवरायांच्या आई. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.